नमस्कार. तर आज सुंदर असा आपला ब्लॉग असणार आहे. तर आज आपण चांगल्या प्रकारे स्पेशल नूडल्स बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आपण मक्याचे दाणे घेतलेले आहेत, त्यानंतर कांदा, कोबी आणि टोमॅटो घेतलेला आहे.
कांदा, टमॅटो, हे काय
त्यानंतर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे.
हे टाकलेलं आहे.
थोडं तेल गरम होईपर्यंत वाट बघूया. चला तर मग चांगल्या प्रकारे तेल गरम झालंय. तेलामध्ये कांदा टाकून घेऊया आणि चांगल्या प्रकारे फ्राय करून घेऊया. तर कांदा फ्राय करून घेऊया, व्यवस्थित कांदा फ्राय झाला पाहिजे. तर ही आमची दीदी विचारते का पाहिजे का तुम्हाला, पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. तर कांदा असं चांगला असा फ्राय झालेला आहे. त्यानंतर आपण थोडं त्या कांद्यात मीठ टाकूया, कांद्याला चांगली चव येण्यासाठी.
तर थोडंसं आपण याच्यात मीठ टाकलेलं आहे.
त्यानंतर ते मीठ चांगलं असं ढवळून घेऊया, कांद्याला मीठ लागलं पाहिजे. चांगल्या असं पद्धतीने ढवळून घ्या. तर कांदा फ्राय झालेला आहे. त्यानंतर आपण टाकूया टॅमॅटो.
कांदा मस्तपैकी
टॅमॅटो टाकून झाल्याच्यानंतर आपण टाकूया कोबी.
काय म्हणतात त्याला,
कोबी वगैरे आपला टाकून झालेला आहे.
फ्राय करून घेऊया.
हे सगळं टाकून झाल्याच्यानंतर सुंदर असं ढवळून घ्यायचं, सगळं मिक्स झालं पाहिजे. तेलामध्ये सगळं फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित. कुक आहेत आमचे संध्या शिवगण. तर ही त्यांची येडी मुलगी. तर ही बघा कशी मस्ती करते ती, नुसती मस्ती करत असते. तर आपण बघूया हे फ्राय झालेलं आहे का व्यवस्थित. तर कांदा, टोमॅटो आणि कोबी मस्त की फ्राय करून घेतला तेलामध्ये. त्यानंतर हा नूडल्स मसाला आहे तो घेऊया टाकून. तर मसाला आपला टाकून झालेला आहे फायनली. त्याच्यात काय नाही तरी आमच्या वहिनी त्याला पडपड पडपड करतायत. मसाला टाकून झाला की टोमॅटो, कोबी, कांदा मस्त की फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये. तर मसाला वगैरे मिक्स झालेला आहे. त्यानंतर आपण टाकून घेऊया नूडल्स. तर नूडल्स टाकून झालेले आहेत. ते आता चांगल्या प्रकारे आपण कॉकटेल करून घेऊया. तर नूडल्स, कांदा, टोमॅटो आणि कोबी चांगल्या प्रकारे मिक्स झाला पाहिजे. आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण थोडी त्यात शेजवान चटणी टाकून घेऊया. शेजवान चटणी पण आमच्याकडे संपलेली आहे. अक्षरशः पिळून पिळून शेजवान चटणी घ्यायला लागते. शेजवान चटणी संपली आपल्याकडे. चांगल्या प्रकारे टेस्ट आली पाहिजे म्हणून आपण त्यात थोडी शेजवान चटणी टाकून घेतली. त्यानंतर आपण ते सगळं मिक्स करून घेऊया, शेजवान चटणी वगैरे. चला तर शेजवान चटणी पण मिक्स झालेली आहे. त्यानंतर आपण टाकून घेऊया मक्याचे कणीस. तर मक्याचे दाणे टाकून झालेले आहेत, ते पण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आपण. तर फायनली सगळं मिक्स करून झालेलं आहे.
तर चला, फायनली आपला नूडल्स तयार झालेला आहे. आता फक्त खायचं बाकी आहे. तर कशी वाटली आमची नूडल्स बनवण्याची टिप्स कमेंट करून सांगा. चला तर मग फायनली नूडल्स झालेला आहे. आपण टेस्ट करण्यासाठी छोट्या प्लेटमध्ये काढून घेऊया. बाबू इकडे इकडे, नूडल्स खाणार ना? हा, मोठ्यानं बोल. नूडल्स खाणार तू? खाणार ना? कसं खाणार? हा, असं मारून खाणार. ओके, चालेल. तर अशाच तऱ्हेने आपलं नूडल्स झालेलं आहे. तू खाणार ना तू पण? चला तर मग आता आपण टेस्ट करून बघू कशा प्रकारे नूडल्स लागतंय ते. तर मस्तपैकी नूडल्स झालेलं आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कोकणी सुजल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.